नेत्यांच्या चौकशी मागचं सत्र आता त्यांच्या शालेय मुलांच्या ॲडमिशन पर्यंत पोहोचलंय. त्यामुळे सोशल मीडियातून सरकारवर टीका केली जाते. ठाकरे गटाचे आमदार Nitin Deshmukh यांची दीड वर्षापासून एसीबी चौकशी सुरू आहे. त्यांनी बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याचा आरोप आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
मात्र अद्याप एसीबीच्या हाती काहीही लागलेलं नाही. ACB अर्थात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अखत्यारीमध्ये येतो. त्याच एसीबीने ठाकरे गटाचे आमदार देशमुख यांनी आपल्या दोन्ही मुलांच्या ॲडमिशनसाठी शाळेमध्ये किती पैसे भरले यासाठी थेट शाळेलाच एक नोटीस पाठवली आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
Nitin देशमुखांचा मुलगा इयत्ता दहावीत आहे, तर त्यांची मुलगी इयत्ता आठवीमध्ये आहे. दोघे अकोल्यामधल्या प्रभात किड्स शाळेमध्ये शिकतात. या शाळेच्या मुख्याध्यापकांना एसीबीने मुलांसाठी वडिलांनी शाळेमध्ये किती पैसे खर्च केले याचा तपशील मागवल्याचं पत्र समोर आलंय. एसीबीनं म्हटलंय की पृथ्वी नितीन देशमुख इयत्ता दहावी आणि Janhvi Nitin Deshmukh इयत्ता आठवी या दोन्ही विद्यार्थ्यांवर प्रवेश घेतल्याच्या तारखेपासून ते आजपर्यंत आकारण्यात आलेल्या सर्व शैक्षणिक खर्चाची माहिती शाळेनं तात्काळ एसीबी कार्यालयाला पुरवावी.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
माहितीनुसार शाळेनं यंदा दोन्ही मुलांच्या शैक्षणिक खर्च म्हणून प्रत्येकी पस्तीस हजार ॲडमिशन फी म्हणजे एकूण सत्तर हजारांचा तपशील एसीबीला कळवला आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
चार दिवसापूर्वी जिल्हा परिषदला पत्र पाठवलं, माझ्या जिल्हा परिषदच्या कार्यकालामध्ये मला किती मानधन मिळालं, म्हटलं की माझ्या मुलांची आणि मुलींची शिक्षणावर किती खर्च झाला त्या शाळेला माहिती मागितली. देवेंद्रजी, आपण या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात. या महाराष्ट्रामध्ये अनेक आदिवासी गोरगरिबांची मुलं पैशाअभावी शिक्षणापासून वंचित आहेत.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
हे माहिती महाराष्ट्रातली कळा ना, पैसा नसल्यामुळे शिक्षणापासून वंचित आहे. त्या लोकांची जर सोय केली असती तर निश्चितपणे मला आदर वाटला असता. काय चौकशी मागता तुम्ही, माहिती मागता, मला बोलावा ना, मीच माहिती देतो ना.
तक्रार काय आहे ती पाहिली पाहिजे. पैसे कशासाठी भरले त्या त्यापेक्षा पैशाचा स्रोत काय आहे, हे ज्या ज्या तक्रारी चौकशीचा भाग आहे त्याच्यावर जाहीर वाच्यता काय करायची त्या त्या तपास यंत्रणा तपासतील आणि योग्य तो जनतेसमोर येईल.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
पालक म्हणून मला असं वाटतं की मुलांची शिक्षणं काढणं हे काही धरून नाही कुठल्या गोष्टीला. त्यांचा आमदार असलेला व्यक्ती त्यांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च जर एसीबीनं मागवला तर मला असं वाटतं याचं कोणी समर्थन करत नाही, हे अत्यंत लाजिरवाणं आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करतो.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
Nitin Deshmukh कोणत्याही स्थितीमध्ये शिंदेच्या मंडळामध्ये सामील होण्यास तयार नव्हते. त्यामुळे त्यांना स्पेशल चार्टर्ड विमानानं गुवाहाटीवरून मुंबईमध्ये पाठवण्यात आलं होतं. नंतर तीस जून दोन हजार बावीसला शिंदे फडणवीसांचं सरकार स्थापन झालं आणि त्याच्या पाचच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीसला ठाकरेंकडे परतलेले आमदार Nitin Deshmukh यांच्या मागे ACB चौकशी लागली.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
नोटिशीनंतर Nitin Deshmukh अमरावतीच्या एसीबी कार्यालयामध्ये आवश्यक कागदपत्र घेऊन हजर राहिले. अनेक तास चौकशी झाली. यानंतर आरोपानुसार नितीन Deshmukh आपल्या गाडीमध्ये ज्या पेट्रोल पंपावरून पेट्रोल डिझेल भरतात त्या पंपाकडून देखील एकाच वेळी किती वेळा डिझेल भरलं जातं याची एसीबीनं चौकशी केल्याचा आरोप झाला.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
मध्यंतरी चौकशी मंदावली, मात्र आता पुन्हा एकदा चार ऑगस्टला एसीबीनं अकोला जिल्हा परिषदेच्या सीईओंना पत्र पाठवलं. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये Nitin Deshmukh Akola झेडपीमध्ये सदस्य होते. त्या दरम्यान देशमुखांना मिळालेला विकास निधी, मिळालेले भत्ते याचाही तपशील मागवण्यात आला.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
यानंतर देशमुख आपल्या मुलांच्या शाळेमध्ये फी म्हणून किती पैसे भरतात याचीही माहिती मागवली गेली. विशेष म्हणजे चौकशी दोन हजार बावीसला लागली असली तरी देशमुखांच्या मुलांच्या जन्मापासून म्हणजे वीस वर्ष आधीचे व्यवहार एसीबी कडून तपासले जात आहेत. म्हणजे इयत्ता पहिलीपासून त्यांनी मुलांच्या शिक्षणावर केलेला खर्च, दोन हजार नऊ पासून झेडपीमधून मिळालेला निधी असा सगळा व्यवहार ACB शोधते.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
त्यामुळे मूळ संपत्तीच्या कागदपत्रात एसीबीला काहीही हाती न लागल्याचं बोललं जात आहे. पण शाळेतील प्रवेश शुल्क जे सहज उपलब्ध होतं ते न करता थेट शाळेला मुलांच्या नावानिशी पत्र लिहून एसीबीनं काय साध्य केलं? यामुळे शालेय मुलांच्या मनावर त्याचा काय परिणाम होईल याचा विचार एसीबीनं केला नाही का, असाही प्रश्न केला जातोय.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
आणि माझी मालमत्ता मला बेहिशोबी द्या, माझ्यावर कारवाई करा. आज दोन वर्ष झाले एसीबीनं माझी बेहिशोबी मालमत्ता मला दाखवली नाही आणि माझ्यावर कारवाई सुद्धा एसीबीनं दोन वर्ष झाले केली. तर ही अशी कोणती प्रकारची चौकशी असते की दोन वर्षापासून चौकशी चालू आहे? On camera media समोर आपण चौकशी करा.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
दूधचा दूध पाणी झालं पाहिजे ना. मी किती बेहिशोबी मालमत्ता जमा केली पब्लिकलाही समजलं पाहिजे. फक्त मानसिक त्रास देण्याचं षडयंत्र ह्या सरकारचं चालू आहे. Nitin Deshmukh मानसिक त्रासाला दबणारा नाही. तीन महिने या लोकांना काय करायचं करून घ्या म्हणा. तीन महिने राहिले, तीन महिन्यानंतर सत्तांतर होईल, काळ आमचा येईल.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
की नितीन बापूंच्या लहान मुलांची, बरं अकोल्यातल्या पोरांचा किती खर्च असेल बरं? किती असेल त्या शाळेचा खर्च? किती खाली उतरावं माणसाने, त्याला एक लिमिट असतं. सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या मुलीचं लग्न झालं त्यावेळेला कोणत्या टेलरकडे कपडे शिवायला दिले, कॅमेरामॅन कोण आहे, पार्लरवाली कोण आहे, गजरेवाली कोण आहे, फुलवाली कोण आहे, इथपर्यंतच्या चौकशा झाल्या.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
किती गलिच्छ पदार्थ. परंतु ज्यांच्या चौकशा अशा पद्धतीने चालू होत्या त्या भावना गवळी असतील, सरनाईक असतील, सरवणकर असतील किंवा आजपासून खुद्द एकनाथ शिंदे असतील किंवा कितीतरी लोक, हे सगळे लोक वायकर असतील, या सगळ्या लोकांना मांडीवर घेऊन बसलेच ना ते. अगतिक करण्याचे काम आणि नितीन बापू त्यांची सावध बारी तयार हे सावध बारेत ही अपेक्षा.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ACB वा ईडीवर विरोधक सूडबुद्धीचा आरोप करतात, तर भाजप नेते तपास यंत्रणांना स्वायत्त.
मानतात. मात्र योगायोगानं शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर ठाकरे गटाच्या नेत्यांमागेच सर्वाधिक चौकशा लागलेल्या आहेत. खासदार संजय राऊत ईडी कारवाई आणि अटक.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
आमदार वैभव नाईक मालमत्तेप्रकरणी ACB चौकशी. आमदार राजन साळवी घर हॉटेल संदर्भात एसीबी चौकशी. आमदार नितीन देशमुख मालमत्तेप्रकरणी एसीबी चौकशी. किशोरी पेडणेकर कथित कोविड घोटाळ्यामध्ये ईडी चौकशी. सूरज चव्हाण कथित कोविड घोटाळ्यात ईडी चौकशी. अमोल कीर्तीकर ईडी चौकशी. अद्वय हिरे एका गैरव्यवहाराच्या आरोपात अनेक महिने जेलमध्ये.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
Sudhakar Badgujar अनेक वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणामध्ये कारवाई. रवींद्र वायकर कथित जमीन घोटाळ्यामध्ये ईडीचे छापे. नंतर वायकर शिंदे गटात जाऊन खासदार झाले आणि जमिनीची केस गैरसमजुतीमुळे दिली गेल्याचं महापालिकेनं सांगितलं. वायकरांना दिलासा मिळाला. राहुल कनाल गैरव्यवहाराचे आरोप.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
नंतर कनाल Shinde गटात गेले. सध्या त्यांच्या विरोधामधली कारवाई थंड आहे.